हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आद्विक एवढा मस्ती करतोय ना पा. आत्ता उठलाय ना आद्विक, आंघोळ बाकी आहे. तर माझी आंघोळ वगैरे झाली. तर चला मग आता आज थोडंसं फराळचं पण आम्ही बनवणार आहे. तर फराळी बनवणार आहे, आजी पण आहे. आजी इकडे ये. तर इथे आहे बस आजी. आजीचं तुम्हाला पर्स दाखवते. आजी पर्स दाखव का तुझी ती?
ही.
हां, हे बघा आजी अशा जुन्या काळामध्ये ना अशा पर्स वापरतात, अजून पण असं आजी वापरते. याच्यातच पैसे ठेवतात आणि मिश्री ना आजी,
हा.
सर्व असंच वापरतात ना गावाकडे अजून पण.
हा.
बघ आजीची पर्स आहे बरं का, दाखवता आजी काढून वरती.
हे पाय असे.
अशी इथे अटकून घ्यायचं इथे.
इथं.
आणि इथं कप्पे असे मध्ये, इथं पैसे मध्ये ठेवायला हे असं. असं आहे ते. अशा वेगळ्या पर्स वापरतात तर त्यांच्या अशा ह्या पर्स मस्त वापरतात ते. आणि आजीची अजून पण आहे. आजीची आई म्हणजे आमची परदादी अजून पण आहे तर तिचं पण असेच होते.
असंच होतं ना.
हां, आपण किती किती ग 100 पर्यंत गेलं ना वय,
हे त्यांची आईचीच आहे, आजीची. नसेल एवढं. काय
मग झालं असेल मग.
चला.
तर त्या पण खूप बापरे खूप वयस्कर पण खूप कडक होत्या त्या आजी, बापरे लई ना भारी.
कडक होतात कडक बाई. हम्म.
तर आता फराळचं पण आज बनवणार आहे आम्ही, शंकरपाळी, लाडू, चिवडा बनवू है ना. तर चला मग आता बोलतो चिवडा बिवडा कसा बनवतो माझ्या मम्मीच्या हाताचा तुम्हाला दाखवते.
हां.
काठी लावून असे असे.
हां, ठीक आहे, देशील ना आपल्या घरात?
चाकू.
पाक बनवणं, कढी, मस्त कढी पकोडे, चपाती, राईस असं बनवलं. पप्पांना भज्यांची आमटी, तर असं बनवलं आणि आद्विकला जेवू घालते. आणि आद्विक खूप छान मस्त बसून जेवतो, तुम्ही पाहू शकते ते पहा. तर असं जेवतो आद्विक. आणि बाहेरचं बाहेरचं आहे ना आता जे असतं ना, तो त्यांनी बंद करून टाकलं डायरेक्ट, तो मागतच नाही, रडत पण नाही, मस्त इथे जेवण करतो कारण की त्यांनी. तर असं आद्विक मस्त जेवतोय. जेवण झालं का मग आम्ही जेवणार आणि थोडंसं फराळ पण करायचं आहे आम्हाला, तर ते फराळ पण करू थोड्या वेळात. पटापट खा तू.
हे काम तू.
फास्ट खायचं.
हातात काय खडं नको देऊ.
ते नको उचलू भांडं.
खराब होते. टाक होते माती नको.
भज्यांची आमटी बनवली, कढी, पकोडे, त्याच्यात आहे भात आणि चपात्या.
लाडू करायला सारख्याच.
लाडू नाही करायचे मग?
नाही करायचं. एक तर उचलत नाही तिला काही.
तिला चोळून पाणी करून टाकते.
सगळं वेगळं सांग.
बसलो, मस्त रवा भाजून झाला इकडे. आता इथं मस्त भाजून घेते. आता पटापट फराळ बनवून घेतो आम्ही थोडं थोडं.
पाहायला देऊ सर ती सीमा काय?
हे मनुके कुठं टाकले का?
नाही टाकले.
काय नाही तेच नाही येऊन मिळत असं, पण
समृता म्हणे.
पिठी साखर टाका आता.
कढीपत्ता.
तरी 2-2.5 वाटी असेल.
देऊ का टाकून मग?
थोडीशी ठेवू फक्त याला.
याला ना चिवड्याला.
चिवड्याला.
तू तोपर्यंत शंकरपाळीचं मळ, मी चिवड्याचं बनवते.
झालं काही नाही आता. तिला कामाचा पत्ता नाही, आता पुढे मध्येच बोलणार.
माझं डोकं हेच बंद करता का?
नाही तर काय तिकडे हारत होता.
म्हटलं तू आता ऐकतो त्यांचा.
एक नाही दोन नाही, आम्ही बोलला बी नाही, मला माहिती बी नाही तेच ना काही विषय. आम्ही काय
थोडस नाही त्याच्यात.
आता चिवड्याची तयारी करते. चिवडा बनवून घेते पटापट. तेल तापत ठेवलेले आहे. आजीने डाळ्या निवडून दिल्या पटकन, फुटाण्याची डाळ चिवड्यामध्ये. आता हे सर्व तळून घेणार मी. तळून याच्यात ठेवणार, नंतर मग मिक्स करणार पोह्यांमध्ये. पटकन तळते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर मस्त ब्राऊन ब्राऊन असे खोबऱ्याचे काप तळून घेते मी. दोन डाळ्या. मिरची मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची, असं जाळीत पकडून ठेवायचं. अशीच करते मी. असं कुरकुरीत भाजला पाहिजे. हा चिवडा वेगळा. मी आता काय केलं, आता काय करणार, बडीसोप टाकून घेईल आणि रामबंधू चिवडा मसाला, नंतर मग हे मिक्स करेल सर्व.
तिथं काय बरं नाव
असं करणार आहे. तर थोडंसं थंड होऊ देणार आहे मिटील.
काय तिथं काय नाव?
तर मी मसाला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि बडीसोप ॲड केलेली आहे. आता हे मस्त याच्यात टाकून घेणार.
हा, अशाच वस्तूने तिखट करायचं म्हणजे कोणतं पण सणाला असं. त्या दिवशी मी अमृतला बी करून पाहिला होता.
हा.
अमृतने उचलला नाही त्या दिवशी.
बरं नव्हतं तो.
तू तिकडं होती तरी म्हटलं अमृत जाईल ना जायला सांगेल.
नाही म्हणा.
आमचा शंकरपाळ्या करतो आम्ही आता. शंकरपाळी. बघ बरोबर छान.
जाड हे पातळ पण नको ना एवढे.
म्हणजे असं फुगले का हे होतं.
का
हां.
शंकरपाळ्या.
हां, नाही, असं पीठ जर हे झालं तर.
मग तेच ना, ते फुगती बी नाही, कडक पण येऊन जातो ना. कडक.
मी शंकरपाळे, चिवडा आणि लाडू बनवले आहे. तर आता जेवण वगैरे जस्ट आवरले, सर्व आवरलं, खूप थकलं. आणि आज चला असं दिवस गेला थोडं फारच. फक्त आता उद्या करंजा बनवू आम्ही. आणि काय आद्विकने फटाके फोडले ना, घाबरला ना तू? हां, आद्विक खूप फटाक्यांना घाबरला आहे ना. तर असं आज फराळचं इतकं बनवलं, तीन वस्तू. चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
एकदम.
बाय.
बाय.